कल्पना करा, घरातला एकमेव कमावता व्यक्ती अपघातात जखमी झाला. त्याचं दुखणं डॉक्टर सांभाळतील, पण घर खर्च, मुलांचं शिक्षण, ई एम आय हा भार कोण उचलणार? अशाच वेळी मदतीला येतं पर्सनल ऍक्सिडेंट इन्शुरन्स. जर अपघातामुळे जखम झाली, परमनंट डिसॅबिलिटी आली किंवा मृत्यू झाला, तर इन्शुरन्स कंपनी ठराविक रक्कम तुमच्या कुटुंबाला देते. हा पैसा फक्त हॉस्पिटल बिल्स भागवण्यासाठी नाही, तर रोजचा खर्च, मुलांचं भविष्य आणि इन्कम लॉस भरून काढायला मदत करतो. एका क्षणात अपघात होतो, पण त्याचा आर्थिक धक्का वर्षानुवर्ष कुटुंबावर बसू शकतो आणि हा धक्का टाळता येतो एका छोट्याशा प्रीमियममुळे. लक्षात ठेवा, कुटुंबाची सुरक्षा हीच खरी गुंतवणूक आहे. म्हणूनच पर्सनल ऍक्सिडेंट इन्शुरन्स बद्दल जागरूक व्हा आणि अशाच महत्त्वाच्या आर्थिक मार्गदर्शनासाठी Arthakrantiला नक्की सबस्क्राईब करा.